वॉर्ड क्रमांक छत्तीसचे अपक्ष उमेदवार रवी नायर यांना जनतेचा प्रचंड पाठिंबा मिळत आहे. स्थानिक आणि मातीचे सुपुत्र म्हणून त्यांचे स्वागत आहे. त्यांना परिसरातील प्रत्येक प्रश्नाची जाणीव आहे. परिसरातील लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. रवी नायर यांनी परिसरातील लोकांना आश्वासन दिले आहे की जर ते ही निवडणूक जिंकले तर ते वॉर्ड क्रमांक छत्तीसचा कायापालट करतील. मी घरोघरी जाऊन बातम्या ऐकत आहे आणि बातम्या ऐकल्यानंतर गेल्या तीस ते पस्तीस वर्षांपासून सरकार आणि डीएमसीने आमच्या झोपडपट्टीत काहीही केलेले नाही. लहान झोपड्यांमध्ये राहून हे पाहून मला आश्चर्य वाटते. मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आहे की गेल्या आठ वर्षांत काहीही झालेले नाही. गेल्या आठ दहा वर्षांपासून येथे काहीही झालेले नाही. भाजप आणि काँग्रेससारखे आम्ही फक्त पैसे देऊन लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न करत नाही. भाजप आणि काँग्रेस ते गर्दी गोळा करतात आणि नंतर लोकांना दाखवण्यासाठी रॅली काढतात. आम्हाला त्यांची गरज नाही. पहा, सिद्धार्थ शर्मा, संजय नागरेजा हे सर्व बंगल्यात राहणारे लोक आहेत. त्यांना झोपडपट्टी प्रकरणाबद्दल काय माहिती आहे? मला स्वतःला विचारायचे आहे, त्यांना काय माहिती आहे? ते स्वतः येऊन सांगत आहेत की त्यांना हे सर्व माहीत आहे, ते हे सर्व करतील. मतदानाच्या वेळी त्यांना येऊन सांगावे लागते की ते हे सर्व करतील. हात जोडून भाजपच्या नावाने, मोदी साहेबांच्या नावाने, आपल्या पंतप्रधानांच्या नावाने लोक मते मागतील. त्यांना काय काळजी आहे? मला सांगा, त्यांना झोपडपट्ट्यांबद्दल काय माहिती आहे? झोपडपट्टीच्या नावाने मी इथला स्थानिक आहे. मला माहिती आहे, मी स्वतः झोपडपट्टीत राहतो. माझा झोपडपट्टीचा परिसर आहे. मला सगळ्या गोष्टींचे कष्ट माहीत आहेत. पाण्यापासून ते बाथरूमपर्यंत, रस्त्यावर चालण्यापासून ते वाहतुकीपर्यंत मला सगळं माहिती आहे. त्यांना काय माहिती आहे? ते एसीमध्ये राहणारे लोक आहेत. ते फक्त हात जोडून इथे येत आहेत. पंधरा दिवसांनंतर आपल्याला त्यांचा शोध घ्यावा लागेल. आपल्याला ते सापडणार नाहीत. मी त्यावेळी म्हटले होते की जर सिद्धार्थ शर्मा यांनी पक्षाच्या नेत्याबद्दल काही म्हटले असेल तर त्यांनी ते बोलायला नको होते. फक्त सिद्धार्थ शर्माच नाही, कोणीही कोणत्याही पक्षाबद्दल असे बोलू नये. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे अनेक पक्षांनी याचा निषेध केला आहे. आदित्य ठाकरे यांनी सत्तेत येताच काही पक्षांच्या नेत्यांना सिंहासनावर बसवले. त्यांनीही त्यांचा विश्वासघात केला. त्यांचा निषेध करण्याची गरज किंवा आवश्यकता नाही. काही पक्षांना सत्तेत येताच सिंहासन देण्यात आले. तो म्हणाला की त्याला इतके भव्य सिंहासन देण्यात आले आहे की निवडणुका येताच तो आदित्य ठाकरे कोण होता हे विसरला. तो आदित्य ठाकरे कोण होता हेही विसरला. आता तुम्हाला कोणाच्याही टीकेला उत्तर देण्याची गरज नाही, कारण तुम्ही स्वतः इतके भ्रष्ट झाला आहात की तुम्हाला इतर कोणाचेही ऐकण्याची गरज नाही.
तुम्ही जनतेला काय आवाहन करत आहात? मी जनतेला आवाहन करेन, अनेक पक्ष आले आणि गेले, सर्वांनी तीस ते पस्तीस वर्षांची सत्ता पाहिली आहे. आमच्या प्रभागात कोणताही विकास झालेला नाही. कृपया तुमच्यातील एका सामान्य मुलाचा विजय सुनिश्चित करा. म्हणजेच मी तुम्हाला वैयक्तिकरित्या आवाहन करत आहे, मला मतदान करा, मला निवडून द्या. मी तुमच्यातीलच एक मुलगा आहे, याच रस्त्यावरून, याच प्रभागातून. तुम्ही निर्भय आहात. मी अशा समाजाचा नाही जिथे तुम्हाला माझ्या घरी येण्यासाठी कोणाचीही परवानगी घ्यावी लागणार नाही. समस्या काहीही असो, कृपया माझा मुद्दा समजून घ्या. म्हणूनच मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की यावेळी चिन्ह काहीही असो, तुम्ही पक्षात उभे असलेले सर्व सहा उमेदवार पूर्णपणे समजून घ्या आणि वाचा, मग मतदान करा.